akola शहरातील श्री तुकडोजी महाराज सेवा समिती आणि अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या संयुक्त विद्यमानं 3 दिवसीय तुकडोजी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. शासकीय विश्रामगृह इथं आयोजित पत्रकार परिषदेत आयोजकांतर्फे अधिक माहिती देण्यात आली. या उत्सवाचा प्रारंभ राजराजेश्वर मंदिरापासून शोभायात्रा काढून होणार आहे. दुपारी 1 वाजता स्वराज्य भवन प्रांगणात महोत्सवाचं उद्घाटन जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्या हस्ते आयोजित करण्यात आलं आहे. अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळ गुरुकुंज मोझरीचे सर्व सेवाधिकारी लक्ष्मणराव गमे यांच्या अध्यक्षतेत संपन्न होणाऱ्या या उद्घाटन सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून गुरुदेव सेवा मंडळाचे सरचिटणीस जनार्दन बोथे, प्रकाश महाराज वाघ, दामोदर पाटील, आचार्य हरिभाऊ वेरुळकर, हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज वाघ आदींची उपस्थिती राहणार आहे. रविवारी 24 डिसेंबरला सामुदायिक ज्ञान प्रार्थनेनं द्वितीय दिवसाचा प्रारंभ होणार आहे. सोमवारी 25 डिसेंबर रोजीच्या समारोपीय उत्सवाचा प्रारंभ सामुदायिक ध्यानानं होऊन दिवसभर विविध प्रबोधनात्मक कार्यक्रम पार पडतील. संध्याकाळी 7 वाजता सुखदास महाराज गाडेकर यांच्या राष्ट्रीय कीर्तन आणि 8 वाजता लक्ष्मणदास काळे महाराज यांचे समारोपीय राष्ट्रीय कीर्तनानं भक्तिभावात समारोप करण्यात येणार आहे.
23 डिसेंबरला पुण्यतिथी पुण्यस्मरण सोहळा किंवा महोत्सव या ठिकाणी साजरा होत आहे. त्याकरिता जिल्हा तथा जिल्ह्याच्या बाहेरील युवक असतील, युवती असतील किंवा आमच्या शेतकरी असेल, या सर्वांना माझं आव्हान आहे की आपण संत तुकडोजी महाराजांचे विचार जाणून घेण्याकरिता गेल्या 15 वर्षापासून या ठिकाणी अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ अंतर्गत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सेवा समिती आयोजित या कार्यक्रमाकरिता सर्व जिल्ह्यातील व जिल्ह्याबाहेरील लोकांनी संत तुकडोजी महाराजांचे विचार ऐकण्याकरिता आपण या अकोल्याच्या महोत्सवाकरिता सर्वांनी हजर राहावं असं मी माझ्या वतीनं स्वागत अध्यक्ष या नात्यानं सर्वांना आवाहन करतो.